श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वाईट काळापासून मुक्ती हवी असल्यास नऊ चमत्कारिक उपाय कोणते ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करून घ्या, तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. जर आपल्यावर ग्रहांची वाईट दशा सुरू असेल आणि आपण संकटातून निघत असाल किंवा आपण काही काळापासून अनेक समस्यांना सामोरे जात असाल किंवा आपली आर्थिक मानसिक स्थिती स्थिर नसेल आणि आपल्याला जाणवत असेल की वाईट दिवस किंवा काळ सुरू आहे, तर हे अचूक उपाय आपल्यासाठी आहेत. चला तर मग पाहूया. आज आम्ही आपल्याला लाल किताबामध्ये सांगितलेले काही उपाय सांगत आहोत आणि हे उपाय सांगण्यात कुठलेही किंवा कोणाचेही वाईट कोणाचेही वाईट नाही. एक, हनुमान चाळीसा पाठ. सर्वात आधी आपण नियमित हनुमान चाळीसा पाठ करणे सुरू करावे. दररोज संध्यावचन करताना, संध्यावंदन करताना हनुमान चाळीसा पाठ करावा. संध्यावंदन घरात किंवा मंदिरात सकाळ संध्याकाळ केली जाते. पवित्र भावना आणि शांतीपूर्वक हनुमान चाळीसा पाठ केल्याने हनुमानाची कृपा प्राप्त होते, ज्याने प्रत्येक प्रकारचे कळत नकळत घडणाऱ्या अप्रिय घटनांपासून रक्षा होते. हनुमान चाळीसा पाठ केल्यानंतर हनुमानाची कापुराने आरती करावी. हनुमानाला चोळा चढवा. पाच वेळा हनुमानाला चोळा अर्पित करावा, याने लगेच संकटापासून मुक्ती मिळते. या व्यतिरिक्त दर मंगळवार आणि शनिवारी वडाच्या झाडाच्या पानावर कणकेचा दिवा लावून हनुमान मंदिरात ठेवून यावा. असे किमान अकरा मंगळवार किंवा शनिवार करावे. दोन, नारळ ओवाळणे. पाणी असलेले नारळ घ्यावं आणि स्वतःवरून एकवीस वेळा ओवाळून घ्यावं. ओवाळल्यानंतर नारळ एखाद्या देवस्थानावर जाऊन अग्नीत जाळून घेत अग्नीत जाळून द्यावं. असं कुटुंबातील संकटाला सामोरे जात असलेल्या सदस्यावरून देखील ओवाळू शकता. हा उपाय देखील मंगळवार किंवा शनिवारी करावा. पाच शनिवार असे केल्याने जीवनात अचानक येणाऱ्या कष्टापासून मुक्ती मिळते. घरातील सदस्यांची तब्येत बरी नसल्यास देखील हा उपाय उत्तम ठरेल. तीन, गाय, कुत्रा, मुंगी आणि पक्ष्यांना भोजन द्या. वृक्ष, मुंगी, पक्षी, गाय, कुत्रा, कावळा, अशक्त मानव व इतर प्राण्यांसाठी अन्न जलाची व्यवस्था केल्याने त्यांच्याकडून आशीर्वाद मिळतात. या वेदांच्या पंचयज्ञातून एक वैश्वदेव यज्ञकर्म म्हटले गेले आहे. हे सर्वात मोठे पुण्य काम आहे. मासोळ्यांना खाऊ खाऊ घाला. कागदावर लहान लहान अक्षरांमध्ये राम राम असे लिहा. अधिकाधिक संख्येत हे नाव लिहून सर्वांना वेगवेगळे कापा. आता कणकेच्या लहान लहान गोळ्या गोळ्या तयार करा आणि एक एक कागदात त्या गुंडाळून नदी किंवा तलावात मासोळ्यांना आणि कासवाला खाऊ घाला. कासव आणि मासोळ्यांना नियमित कणकेच्या गोळा गोळ्या आणि मुंग्यांना भाजलेल्या कणकेची पंजिरी खाऊ घाला.
दररोज कावळ्याला किंवा पक्ष्यांना दान घातल्याने पितृ तृप्त होतात. दररोज मुंग्यांना दाना घातल्याने कर्जापासून आणि संकटापासून मुक्ती मिळते. दररोज कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने आकस्मिक संकट दूर राहतात. तसेच दररोज गाईला पोळी खाऊ घातल्याने आर्थिक संकट दूर होतात. चार. जल अर्पण. एका तांब्याच्या लोटात पाणी घ्या, त्यात जरासं लाल चंदन मिसळा. ते पात्र रात्रभर आपल्या उशाशी ठेवून झोपा. सकाळी उठून सर्वात आधी त्यातील पाणी तुळशीला अर्पित करा. असे काही दिवस करत राहा, हळूहळू आपल्या समस्या दूर होतील. पाच. सावळी दान करा. शनिवारी एका कास्याच्या वाटीत मोहरीचे तेल आणि शिक आणि शिक्का टाकून त्यात आपली सावळी बघा आणि तेल मा तेल मागणाऱ्यांना देऊन द्या किंवा एखाद्या शनी मंदिरात शनिवारी वाटीसह तेल ठेवून या ते तेल ठेवून या. हा उपाय किमान पाच शनिवारी तरी करावा. याने शनीची पीडा शांत होईल आणि शनिदेवाची कृपा सुरू होईल. सहा. जप केल्याने मिळेल संकटापासून मुक्ती. सर्व प्रकारचे वाईट काम सोडून दररोज राम नाम, गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप सुरू करावा. यातून केवळ एकाच मंत्राचा जप करायचा हे लक्षात असू द्या. जप आणि सकाळी आणि संध्याकाळी करावा. किमान त्रेचाळीस दिवसापर्यंत निरंतर जप करावा. या जपाचा प्रभाव सुरू झाल्यावर संकट हळूहळू दूर होतील. हा जप करताना खोटं बोलू नये. तामसिक भोजन टाळावे. कोणत्याही प्रकारचा नशा करू नये, नाहीतर वाईट परिणामांना सामोरं जावं लागू शकतं. रामाच्या नावाचा जप तर आपण दिवसभर करू शकता. कलियुगात राम नावाहून मोठा उपाय नाही. सात. गूळ आणि तुपाचा नैवेद्य. हिंदू धर्मात धूप देणे आणि दिवा लावण्याचं अत्यंत महत्त्व आहे. सामान्य पद्धतीने धूप दोन प्रकारे दिली जाते. पहिली गुगल कापुराने आणि दुसरी गूळ आणि तुपाचा मिसळून जळत असलेल्या गोवर गोवरीवर ठेवून. येथे गूळ तुपाच्या तुप धुपाच्या अधिक महत्त्व आहे. गूळ आणि तुपाची धूप दर एकादशी, तृतीया, चतुर्दशी, अमावस्या आणि पौर्णिमा या व्यतिरिक्त ग्रहणाला द्यावी. हे धूप केवळ देवतांच्या निमित्ताने द्यावे. आठ. स्मशानात शिक्के टाका. जर ज जर शवयात्रेत सामील झाला असाल तर परत येताना स्मशानात काही शिक्के फेकून यावे. परत येताना वळून बघू नये. या उपायाने अचानक येणाऱ्या समस्या नाहीशा होतात आणि दैवीय मदत मिळते. नऊ. घरात मासोळ्या ठेवा. घरात ॲक्वेरियम ठेवून त्यात आठ सोनेरी आणि एक काळी मासोळी ठेवा. ॲक्वेरियम उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेकडे ठेवा. त्यातील एखादी मासोळी मृत झाल्यास नवीन मासोळी त्याला सामील करा.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की वाईट काळापासून मुक्ती हवी असेल तर नऊ चमत्कारी उपाय हे आपल्याला खूप फायदेशीर ठरतील. तर हे उपाय कोणते ही संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण संकटातून निघत असाल किंवा आपण काही काळापासून अनेक समस्यांना सामोरे जात असाल, आपली आर्थिक मानसिक स्थिती स्थिर नसेल आणि आपल्याला जाणवत असेल की वाईट दिवस किंवा वाईट काळ आपल्यात सुरू आहे, तर हे उपाय नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.